श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सावधान! असे घरगुती पाणी तुळशी मातेला अर्पण करू नका, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल, घरात गरिबी राहील. या व्हिडिओद्वारे आपल्याला कळेल की कोणत्या दिवशी महिलांनी चुकूनही तुळशी मातेला पाणी देऊ नये, अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यासोबतच माता लक्ष्मीही क्रोधित होते. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक व कमेंट करा. जिथे तुळशी मातेची पूजा होत असते तिथे महालक्ष्मीचा वास असतो. आम्ही तुम्हाला सांगतो, जर एखाद्या व्यक्तीने तुळशीची पूजा केली तर त्याची योग्य काळजी घेतली तर महालक्ष्मी नेहमी त्याच्या घरात स्थान बनवते. मग त्यासाठी तुळशीचे काही वास्तुनियम लक्षात ठेवायला हवेत. अशा परिस्थितीत आपण त्या वास्तुनियमांबद्दल जाणून घेऊया. 1. तुळशी मातेचे दर्शन घेतल्याने किंवा तुळशी मातेसमोर हात जोडल्याने व्यक्तीचे दारिद्र्य आपोआप नष्ट होतात. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीमध्ये एक नवीन ऊर्जा संचारते, ज्यामुळे तो व्यक्ती सदैव यशस्वी होतो. 2. शास्त्रानुसार तुळशी मातेने जर एखाद्या व्यक्तीवर कृपा केली तर ती त्या व्यक्तीला गरिबीतून राजा बनवते. त्यामुळे तो व्यक्ती देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करतो, त्याचे फळ त्याला नक्कीच मिळते. तुळशी मातेची पूजा केल्याने, तुळशी मातेजवळ संध्याकाळी दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. 3. जर तुमचा व्यवसाय खराब चालत असेल, पूर्ण ठप्प झाला असेल तर काळजी करू नका. दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करत राहा. तुमच्या समस्या लवकर दूर होतील. तुळशी माता आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. 4. जिथे नियमितपणे तुळशी मातेजवळ दिवा लावला जातो त्या घरात भूतबाधा चुकूनही फिरकत नाही. तसेच जिथे तुळशीचे रोप लावले जाते त्या घरापासून नकारात्मक ऊर्जा देखील दूर राहते. तुमच्या घरात पैशाची कमतरता असेल आणि घरातील बचत हळूहळू कमी होत असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही ताबडतोब तुळशीचे रोप आणावे आणि त्याची नियमित पूजा करावी. मग तुळशी मातेचा चमत्कार पहा. 6. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. देवाला काही अर्पण करायचे असेल तर ते तुळशीचे पान अवश्य अर्पण करावे. असे म्हणतात की तुळशीचे पान अर्पण केल्याने भगवान विष्णू अतिशय प्रसन्न होतात, आनंदी होतात. वास्तविक तुळशीच्या पानाचा उपयोग प्रत्येक देव आणि देवतेच्या पूजेत केला जातो. मात्र शंकर आणि गणेशाच्या पूजेत तुळशीचा वापर मात्र केला जात नाही. 7. जर तुम्हाला तुमच्या मुलांना वाईट नजर लागली आहे असे वाटत असेल तर त्याच्या संरक्षणासाठी 7 तुळशीची पाने, काळी मिरी मुठीत घ्या आणि ती मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा गोल फिरवा आणि घराच्या मागच्या बाजूला ठेवा. सर्व काही व्यवस्थित होते. तुम्हाला ते घड्याळाच्या दिशेने फिरवावे लागेल, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवावे लागेल. 8. समस्या मुळापासून दूर करण्यासाठी, रोगापासून दूर राहण्यासाठी संध्याकाळापूर्वी तुळशीची 4 पाने तोडून घ्या. झोपताना उशाखाली ठेवा आणि झोपा. सकाळ उठल्यावर काही पाने खा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपतील. चमत्कार पहा. 9. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगितले जाते की गुरुवारी तुळशीची माळ धारण केल्याने बृहस्पती बलवान होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ घातल्याने सर्व प्रकारची सुखप्राप्ती होते आणि वाईट नजर कधीच लागत नाही. असे सांगितले जाते की तुळशीची माळ घालण्यापूर्वी तिला गंगाजल आणि उदबत्ती अर्पण करावी. तुळशीची माळ धारण करण्यापूर्वी मंदिरात जाऊन श्रीहरी विष्णूची मनोभावे पूजा करावी. जे लोक तुळशीची माळ घालतात त्यांनी कांदा, लसूण, मांस यांचे सेवन करू नये. 10. जर तुमची सर्व कामे अयशस्वी होत असतील, तुळशीच्या रोपाचे मुळं घ्या. त्यावेळी गंगाजल या पाण्याने धुवा. त्याची व्यवस्थित पूजा करा. पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. हळूहळू तुमच्या सर्व समस्या संपुष्टात येतील. 11. तुळशीची पान खाणारी व्यक्ती नेहमी निरोगी राहते. अत्यंत गंभीर आजारापासून तिचं संरक्षण होतं. तुळशीची पूड अनेक रोगांना मुळापासून दूर करते. 12. जर एखाद्या व्यक्तीने तुळशी विवाह दरवर्षी न चुकता केला तर त्याच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद राहतो व देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद त्याच्यासोबत राहतो आणि त्याचे सर्व कामं चांगल्या रीतीने पूर्ण होतात, अगदी यशस्वीरित्या. 13. तुळशीला कोणत्या दिशेला ठेवावे? वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप लावण्यासाठी उत्तर दिशा उत्तम आहे. उत्तर पूर्व दिशा किंवा पूर्व दिशा निवडा. 14. जर तुम्ही कधी तुळशीचे रोप आणले असेल तर ते फक्त गुरुवारी आणा आणि सकाळी लावा. अशा परिस्थितीत चुकूनही शिवलिंग किंवा गणेशाची मूर्ती तुळशीजवळ ठेवू नका, याची विशेष काळजी घ्या. घाण किंवा अशुद्ध पाणी तुळशीला अर्पण करू नये. नेहमी फक्त स्वच्छ पाणी वापरा. जे पाणी पिण्यास योग्य नसेल ते पाणी वापरू नका. जे पाणी तुम्ही पिण्यास वापरू शकता फक्त असेच पाणी तुळशीला घालावे. 15. याशिवाय इतर गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या घराच्या छतावर तुळशी ठेवली असेल तर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला मुंग्या नक्कीच बाहेर पडू लागतील.
घराच्या उत्तर दिशेला कुठेतरी भेगा दिसू लागतील. ज्या लोकांच्या घरी तुळशीचे रोप नसते, कबूतर तिथे घरटे बनवते. हे अशुभतेचे लक्षण मानले जाते. हे गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. श्यामा तुळशीला नेहमी नैवेद्य आणि दक्षिण दिशेला ठेवले जाते. श्यामा तुळशीचे पान एकदम हिरवी आणि मोठे असतात, त्याला श्यामा तुळशी असे म्हणतात. तुळशीचे दक्षिण दिशेला ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. मित्रांनो, घराच्या छतावर तुळशीला ठेवणे शुभ मानले जात नाही. टेरेसवर तुळशी ठेवण्याशिवाय दुसरी जागा नसेल तर खास उपाय करा. तुळशीला कधीही एकटे ठेवू नका. केळीच्या झाडासोबत ठेवा. नेहमी दोन्ही झाडे अगदी बरोबर ठेवा आणि मोहिनी बांधा. यामुळे वास्तुदोषामुळे तुमच्या घरात हानी देखील होणार नाही. 16. मासिक पाळीच्या काळात तुळशीची पूजा करता येते का? हा प्रश्न बहुतेक मुलींना विचारायचा असतो. मासिक पाळी दरम्यान तर महिला तुळशीला पाणी अर्पण करू शकतात की नाही याबद्दल देखील जाणून घ्या. मित्रांनो, मासिक पाळीच्या काळात महिला अपवित्र असतात, म्हणून काही गोष्टी आहेत ज्या मासिक पाळीच्या काळात करूच नयेत. लोणच्याच्या भरणीला हात लावू नये, त्यामुळे लोणचे खराब होते. देवळात जाऊ नये, त्यामुळे वाईट नजर लागू शकते. तसेच तुळशीच्या झाडाला पाणी देऊ नये, यामुळे झाड सुकते. कोणतेही धार्मिक कार्य करू नये, म्हणून मासिक पाळीच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करू नये. तुळशीचे व्रतसुद्धा करू नये. तुळशीजवळ जाऊसुद्धा नये, अन्यथा तुळशीचे रोप सुकून जाऊ शकते, अपवित्र होते. तुळशीच्या पवित्रतेची काळजी घ्या. मासिक दरम्यान चौथ्या दिवशी स्नान करून पूर्ण पवित्र होऊन कोणत्याही धार्मिक कार्य करावे. तसेच तुळशी मातेला जल देखील अर्पण करू शकता. आपले संकट हरण करते ही तुळशी तुम्हाला सुख, समृद्धी आणि संपत्ती नक्कीच देईल. व्हिडिओ आवडले असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.